Welcome back to my channel. आणि मी आज तुम्हाला कविताज रेसिपीमध्ये दाखवणार आहे कवट कसं खायचं. कवट खायचं अगदी सोपं आहे. कवट फोडायचं. कवट आपल्याला पिकल्यानंतरच फोडायचं आहे, कच्चं फोडायचं नाही. कच्चं फोडल्यास ते आंबट लागतं आणि आंबट खाल्ल्यामुळे आपल्याला सर्दी खोकला होण्याची शक्यता असते. तर कवट फोडण्याआधी त्याचा वास घेऊन बघायचा, नंतर फोडायचं. आता ह्या कवटाच्या गर आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ घेऊ शकता. आणि याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर वेलची पावडरही तुम्ही वापरू शकता. आणि आता हे आपल्याला मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना त्याला पाणी सुटतं आणि छान असं तयार होती पेस्ट ह्याची, जॅमसारखं तयार होतं. आणि हे तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेतलं ना तर मुलांना तुम्ही जॅम म्हणूनही चपातीवरती रोल करून देऊ शकता. मुलांनाही खूप आवडतं. ह्याची चवही खूप छान लागते आणि बनवायलाही खूप सोपं आहे, खायलाही पौष्टिक आहे. तुम्ही बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण ना हे ना आपण जे कवट फोडलेलं आहे ना त्याच वाटीमध्ये खायला घ्यायचं, खूप छान वाटतं. <laughs> तुम्हीही बघा खाऊन. Thank you.